ते बोलतात.
अ, इकडे मी बघा.
काहीच नाही, निमी राहिल्यात अजून, त्यांना माहिती नाही.
निमीची वर राहिली.
ही दहा टक्के बी आली नाही बाबा.
पाच टक्के नाही, पाच टक्के नाही.
अजून निमीची वर तिकडे घरीच येतं.
ह्याच्यावर काय करू, एक मोर्चा मिळाला काय ते आंदोलन काहीतरी बसतो.
काय गावतो? ऐको आता आमच्या आमच्या देखी आहो ना बरं का. आता यांनी साहेबांनी पाहिले प्रत्यक्ष. आता सर्कल आणि तहसीलदार राहिले तर त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तलाट्यांनी तलाट्यांनी नाही जरी आले तर सर्कल आणि तहसीलदारांनी त्यांच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणे.
हो, हो.
नाही पाहणी जर केली तर आंदोलन करण्याची तयारी ठेवा.
नाही केली, आंदोलन. ठेवा.
हा.
आंदोलन.
आणि सगळ्यात जास्त ऐका ऐका ऐका, यातले फक्त मी आलो आणि मला घेणं देणं नाही, तुला घेणं देणं असं चालणार नाही.
सगळे एक-
सगळ्यांनी एकजुटीने एवढी आली, याच्या दुप्पट माणसं लागते ना. तहसीलचं कामच करून द्यायचं नाही का तर तहसीलच्या पातळीवरचं काम आहे हे.
हा.
हा, त्यांचं काम बंद करून टाकायचं. चला.
आंदोलन, रस्ता आंदोलन करण्याची.
नाही नाही आपण प्रशासकीय तहसीलच काम बंद ठेवायचं. तुम्ही का पाहणी केलं पोलीस डिपार्टमेंटला पत्र काढून तुम्ही.
हा हा.
तलाठी.